काय सांगाल, या मतदारसंघात हवा कोणाची, खासदार कोण हवा?
खासदार आम्हाला शिवाजीदादा आढळराव पाटील पाहिजेत. त्याचं कारण असं आहे साहेब की त्यांनी पंधरा वर्ष असताना पण कामं भरपूर केली आणि पाच वर्षे खासदार नसतानाही कामं भरपूर केली. जे आमचं गाव असेल जाधववाडी छोटंसं, आम्ही त्यांच्याकडे एकदाच गेलो तर त्यांनी आम्हाला दहा लाखाचा रस्ता दिला आणि आमच्या मशानभूमीसाठी दहा लाख रुपये त्यांनी शेडसाठी दिले.
अमोल कोल्हेंवर नाराज का? एक जुन्नरचा पुत्र आहे, शिवभक्त आहे, याशी नाराजीचं कारण काय?
कारण असे साहेब, ते कधी आमच्या गावात आलेच नाही. एक पाच मिनिटं आले असतील प्रचाराच्या दरम्यानमध्ये आणि त्याच्यानंतर आम्ही स्वतः वैयक्तिक आमचं ग्रामपंचायत इलेक्शन झाल्यानंतर गेलो होतो काम मागायला त्यांच्याकडे. त्यांचे पी ए होते, त्यांच्याकडे आम्ही फॉलोअप आमचा प्रस्ताव दिला पंचायतीचा, पण त्यांनी आमचं काम पण दिलं नाही. आणि आम्हाला त्यांच्या पी ए असतील आणि खोले कोल्हे साहेब असतील, स्वतः आमची गे- गाठभेट झाली, पण त्यांनी आम्हाला असं व्यवस्थित असं उत्तर दिलं नाही, प्रतिसाद दिला नाही त्यांनी साहेब आम्हाला.
प्रतिसाद नाही दिला.
ते त्याचं फार दुःख आहे आम्हाला.
ठीक आहे, एखादी गोष्ट कळत नकळत चुकते. उद्या तुमच्याकडनं उपसरपंच म्हणून काय चुकू शकतं, मी बातमीदारी माझ्याकडनं एखादी गोष्ट चुकू शकते. आपण एखादी गोष्ट इग्नोर केली पाहिजे.
नाही, बरोबर आहे साहेब, इग्नोर केली पाहिजे, पण किती वेळा त्याला काय प्रमाण असतं ना. पाच वर्षे साडेचार वर्ष तुम्ही भेटलाच नाहीत ना, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, कोरोनाच्या काळामध्ये स- आढळरावनी केलेली कामं असतील, दिलीपराव वळसे पाटील साहेबांनी केलेली कामं असतील, त्यात त्यांचं काहीच नाही ना साहेब. ती पण चूक आहेच ना यांची. मग यांच्या पाठीमागे का जायचं, जनतेने सुद्धा का जायचं, याचं मोठं कारण आहे नाही. समस्या आहे जनतेला मोठी. पाच वर्ष तुम्ही आलात नाहीत, कोरोनाच्या काळात काम नाही, बरं गावामध्ये कधी एखादं काम पण दिलं नाही, खेदाची बाबी नाही मोठी.
तर तुमच्या तालुक्याचे आमदार सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील सात वेळा आमदार झालेले आहेत, त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहे?
शंभर टक्के समाधान साहेब. आमचा कारखाना एवढा भारी चाललाय. कारखाना असेल, आमची अं, दूध डेअरी असतील, कात्राची डेअरी असेल, इतर बाजार समिती असेल, एकदम छान चालली साहेब. आणि त्यांच्यामुळेच हा विकास आहे. हा जो तालुक्याचा जो कायापालट झालाय तो नामदार दिलीपराव वळसे पाटलांमुळे झालेला आहे.
थोडा वेगळा प्रश्न, थोडा वेगळा प्रश्न. आता ह्या निवडणुका झाल्या की पुन्हा विधानसभा आहे, अशी चर्चा आहे की देवदत्त निकम विरुद्ध दिलीप वळसे पाटील असा सामना होऊ शकतो. काय चित्र पाहायला मिळेल विधानसभेमध्ये?
त्यावेळेस पाहू साहेब, आता निर्णय घेऊ आम्ही काहीतरी.
म्हणजे मत स्पष्ट नाही.
नाही, यावेळेस स्पष्ट आहे. उमेदवार डिक्लेअर झाला ना.
शक्यता एक लक्षात घ्या, आज आपल्याला पाहायला मिळतंय देवदत्त निकम आणि वळसे पाटील असा सामना होऊ शकतो. जे काय असेल ते स्पष्ट बोललं पाहिजे.
बरोबर आहे साहेब, स्पष्ट बोललं पाहिजे. पण साहेबांनी चांगली कामं केली. वळसे पाटलांनी आमच्या मतदारसंघामध्ये, तालुक्यामध्ये तालुका नेण्यासाठी ना म्हणजे एकदम पुढाकार चांगला घेतला साहेब, एवढंच. काय.
हा जरा इकडे काहीतरी बाबा बोलतायत. काय म्हणजे जर उद्या विधानसभेला जर देवदत्त निकम आणि दिलीप वळसे पाटील सामना झाला तर काय चित्र पाहायला मिळेल?
त्याच्यावर चर्चाच.
त्याच्यावर आता काही चर्चाच करायची नाही आम्हाला. त्या टायमाला आम्ही बघणार, ठरवून उत्तर नाही आमच्याकडे.
हे सु- हे ठरून उत्तर
त्या टायमाला आम्ही बघू बघू काय करणार.
चला मान्य, दिलीप वळसे पाटील उजवे का देवदत्त निकम उजवे?
सध्या आता तसे दिलीप पाटीलच उजवे आहेत, वळसे पाटील देवदत्त निकम अजून याच्यात आहे, इकडे आहे. ते मोठे आहे शेवटी, किती काय नाही म्हणले तर.
काय तुम्ही काय स्पष्टपणे सांगाल, दिलीप वळसे पाटील उजवे की देवदत्त निकम उजवे? म्हणजे अनुभवाने जाऊ द्या, पण जनतेची सेवा करण्यासाठी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये दुरंगी सामना होण्याची शक्यता आहे. देवदत्त निकम विरुद्ध दिलीप वळसे पाटील, काय चित्र पाहायला मिळेल?
साहेब, पहिली गोष्ट अशी, आता महाविकास आघाडी आणि महायुती, या महाविकास आघाडीत महायुतीत जागा कोणाला जाती? पवार साहेबांच्या गटाला जाती, उद्धव साहेबांच्या गटात जाती का महाविकास आघाडी राहत नाही, महायुती राहत नाही?
साहेब, तुम्ही बोलायला अतिशय तरबेज आहात. प्रश्न असा आहे, जर वळसे पाटलांची आणि देवदत्त निकमची समोरासमोर लढाई विधानसभेला झाली तर कोणाचा टांगा पलटी होईल?
टांगा पलटी कोणाचं होईल असं मी नाही सध्या सांगू शकत, पण वळसे पाटलांचं काम तालुक्यात चांगलं आहे. वळस जो आता जो विकास दिसतोय हा वळसे पाटलांच्या माध्यमात झाले माध्यमातून झालेला विकास आहे. आणि निकम साहेबांनी देखील वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली एवढे दिवस काम केले. मला तर असं वाटतंय परत एकदा हे दोन नेते एकत्र येऊनच तालुक्याचा अजून पुढे नेण्याचा प्रयत्न करतील असं
म्हणजे देवदत्त निकम पुन्हा साहेबांकडे येऊ शकतात?
येऊ शकतात, अहो येऊ शकतात.
हे दोन मित्र एकत्र आले, आढळराव आणि वळसे,
दादा दादा आणि आढळराव पाटील एकत्र आलेत तर निकम साहेब आणि वळसे पाटील काय एकत्र येऊ शकत नाही? काय येऊ शकत?
हा दो हा दोघांना सल्ला,
दोघांना सल्ला नाही म्हणता येणार, मी एवढा मोठा नाही सल्ला देण्यात येत, पण विनंती शंभर टक्के तालुक्याचा सर्वसामान्य जनतेचा हाच कारण सांगतो तुम्हाला.
विनंती.
जेव्हा जेव्हा वळसे पाटलांनी निकम साहेबांना संधी दिली काम करायची, तेव्हा निकम साहेबांनी चांगलं काम केलं. म्हणजे ती संधी नामदार साहेबांच्या माध्यमातून मिळाली जरी असली तरी त्यांनी त्यांचं काम चांगलं केलं. परंतु हे दोघं जर एकत्र आले तर अजून चांगला विकास तालुक्यात होईल. एकमेकांच्या विरोधात लढलं तर कोणीतरी एक जण, पण वळसे पाटलांचं काम तालुक्यात चांगलं आहे. वळसे पाटलांनी हा एवढा मोठा जो विकास केलाय म्हणून तालुक्यातील जनता माझ्या मते वळसे पाटलांच्या पाठीमागे उभं राहील असा माझा एक अंदाज आहे.
काय तुम्हाला काय वाटतं, निकम साहेब वळसे साहेबांनी एकत्र यायला हवं?
शंभर टक्के यायला पाहिजे, येणं गरजेचं आहे. कार्यकर्ते आमचे सध्या अ, असं भ्रमात आहेत थोडेसे. दोन्ही माणसं चांगली आहेत आमच्या.
म्हणजे नाव कोणाला ठेवायचं? देवदत्त निकमांना नाव ठेवायचं का साहेबांना नाव ठेवायचं? देवदत्त निकमांना चांगलं म्हणलं तर लोकसभेला फटका बसेल, निकम साहेबांना वाईट म्हणावं परत मग आपले संबंध दूर होतात.
फटका बसायचा विषयच नाही, फटका बसायचं काही कारण नाही. प्रत्येक जण आपापल्या मतावर आता तरी ठाम आहे. मी तुम्हाला मगाशी काय सांगितलं, तिकीट वाटप महायुतीत जात कोणाला जाते, उद्धव साहेबांच्या जर शिवसेनेला तिकीट गेलं महाविकास आघाडीत जर उद्धव साहेबांच्या शिवसेनेला मशालीला म्हणजे मशाल चिन्हावर जर तिकीट गेलं तर कदाचित चित्र वेगळं असेल.
आघाडीमध्ये. मशालिका सध्या असा हुशार वजनदार उमेदवार दिसत नाही ना.
असं नाही तर उमेदवार हो तयार होऊ शकतो ना. पक्ष आहे, शेवटी उद्धव साहेबांचा पक्ष आहे, एवढा मोठा पक्ष आहे शिवसेना, कोणी उमेदवार मिळू शकतो.
सुरेश भोर पण आहेत.
सुरेश भोर आहेत, पण सुरेश भोरांचं काय मला वाटत नाही, म्हणजे सुरेश भोर असं आमदार विधानसभेच्या तोडीस तोड देतील असं काय वाटत नाही. तिथं मग एकतर्फी निवडणूक होऊन जाईल.
काय तुम्हाला काय वाटतं, वळसे साहेबांनी आणि देवदत्त निकम साहेबांनी एकत्र यावं? अरे तुम्ही बोलत का नाही? मुंबईला असता. अहो मुंबईला जरी असले बोलायचंच नाही, गावात लक्षच घालायचं नाही.
काय होतं, जेव्हा सर्वसामान्य लोक त्यांना म्हणजे अनुभव नसतो किंवा काय काय बोलावं काय नाही, उगाच आपण बोललेलं कोणतरी आमच्यासारखं थोडंसं बोलू शकतो बाबा, आपल्याला काय नाही. मी आता म्हणजे या ठिकाणी बसलोय, मी सांगतो जे आहेत आमच्या गावचे ग्रामस्थ आहेत, तिथं सरपंच आहे, तिथं उपसरपंच आहे, सगळ्यांची परिस्थिती आमच्या गावातलं म्हणजे वैयक्तिक कामासाठी कोणत्याही नेत्याकडे जायची आम्हाला कधी गरज पडत नाही. शेतकरी आम्ही, शेती करून सगळे आपला उदरनिर्वाह करतात. जेव्हा जेव्हा नेत्यांकडे जायची वेळ येते तेव्हा फक्त गावच्या विकासाची काहीतरी भूमिका घेऊन नेत्यांकडे जायची वेळ येते. मग जो नेता आपल्या गावच्या विकासाला साथ देईल, गावच्या विकासाला निधी देईल, त्या नेत्याच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे असं आमचं ग्रामस्थांचं मत आहे. आणि मी त्या मताशी मी जे कन्व्हिन्स करतोय लोकांना, मी त्याच्यासाठी करतोय. मी समजा मी स्वतः आमच्याकडे बाराशे तेराशे लोकसंख्या आहे, न साधारण साडेआठशे नऊशे मतदान आहे आणि एकदम चांगलं गाव आहे आमचं.
तुमच्या गावची लोकसंख्या किती, कशी टक्केवारी राहील आढळराव आणि कोल्हे?
अहो आढळराव आणि कोल्हेंची टक्केवारीचा जर विचार केला तर आजची परिस्थिती पाहिली तर आढळरावांना पासष्ट सत्तर टक्के मतदान जाधववाडीतून होऊ शकतं.
म्हणजे पंचवीस तीस टक्के कोल्हे साहेबांना मतदान पडेल.
शेवटी काय असतं माहिती आहे का साहेब, थोडीशी विचारधारा प्रत्येकाची वेगवेगळी असते. आज मी ग्रा गाव पातळीवरचं राजकारण कसं असतं, थोडंसं मी तिकडं एक गटतट असतात म्हणून ते तिकडं असं थोडंसं या ठिकाणी चालतात. समजा मी जास्त शिवाजीराव दादा आढळराव पाटलांचा प्रचार करतोय, मग माझा शेजारी एखादा त्याला थोडंसं सहन नाही होत, मग तो तिकडं प्रचार करतो, मग मी इकडं तुतारीचा प्रचार करू. असं वास्तविक जर पाहिलं तर आज अमोल कोल्हेंना मतदान का करायचं हा प्रश्न आमच्यासमोर उभा आहे. आणि मी सांगतो ना, लोकांना विचारलं पाहिजे बाबा का मतदान का करायचं, त्याच्या मागचं कारण सांगा.
पण आम्ही असा प्रश्न विचारला ना तर कोल्हेंच्या समर्थकांना राग येतो की बाबा सुरेश वाणी तुम्ही असं का विचारता, कोल्हे साहेबांना मतदान का करायचं?
नाही विचारा ना तुम्ही, आम्हाला सांगा का आढळराव पाटलांना मतदान का करायचं, आम्ही त्याचं उत्तर सांगतो.
असाही प्रश्न आम्ही विचारतो.
आम्ही
साहेब मला काय म्हणायचंय का बुवा आपण प्रतिनिधी का करतो?
एक मिनिट एक मिनिट हा
तुम्ही समस्या सोडवल्या पाहिजे लोकांच्या गावात येऊन समस्या. आता मी काय काय तुमची बाईट ऐकतोच का त्यांचं काम दिल्ली ते दिल्ली ते दिल्ली ते मतदान आहो गावाला इथं ग्रामीण भागात आहे लोकांचे सर्वसामान्य. का समजा मी उपसरपंच आहे, मी पंचायत बसून मध्ये जमल का? मला मळ्यात नाही गेलं पाहिजे, लोकांच्या घरी गेलं पाहिजे, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजे. हे काम आहे माझं प्रतिनिधी म्हणून. त्यांचं काम नाही का? ते साडेचार वर्ष गेले नाही, आत्ता आले सहा महिन्यात उगवले. किती मोठी शोकांतिका आहे नाही? हे लोकांना कळायला पाहिजे ना. लोक काही मुद्दा गेला.
हा तुम्ही काय सांगत होते?
आता मी तुमच्या माध्यमातून बऱ्यापैकी पाहतो, ऐकतो, लोक थोडंसं भावनिक होत आहेत पवार साहेबांना म्हणून. ठीक आहे, पवार साहेबांना पवार साहेबांकडेच कोल्हे साहेब पाच वर्ष होते, मग पवार साहेबांनी पण थोडासा गुरुमंत्र द्यायचा होता ना, की कान मंत्र द्यायला पाहिजे होता की कोल्हे साहेब मी जशी पन्नास साठ वर्ष समाजाची सेवा केली, समाजात राहिलो, आज या वयात देखील आम्ही लोकांपर्यंत पोहोचतो, तुम्ही तर तरुण तडफदार आहेत, तुम्ही मतदारसंघात पायाला भिंगरी लावून फिरायला पाहिजे होतं, तुम्ही साडेचार वर्ष कुठं दिसलेच नाही.
कान मंत्र
पवार साहेब ह्या वयात पण आज
वाणी साहेब, अजितदादांचं त्या टायमाची बाईट तुम्ही तुमच्या याच्यावर मी ऐकलेली आहे का कोल्हे साहेब ची मागणी इतकी आहे सभेंना का तुम्ही त्या सभा अटेंड करा आणि मतदारसंघ बाजूला राहू द्या, आपले पाचही आमदार राष्ट्रवादीचे आहेत ते पाहतील.
नुसतं मग सभा
ऐका, थांबा थांबा, त्यांच्या कंप्लेंट एकवीस सभा झाल्यात
त्यांना बोलू द्या, त्यांना बोलू द्या, त्यांना बोलू द्या, त्यांना बोलू द्या,
का?
त्यांच्या एक झाल्या त्या.
त्यांना बोलू द्या. लोकशाही आहे, लोकशाही,
वाणी साहेब त्या त्या टायमाला अजितदादा का नाही म्हणले का तू आता तुझ्या मतदारसंघात लक्ष दे म्हणून?
प्रवक्ताच करायचं ना
त्यांना बोलू द्या, लोकशाही आहे.
त्या टायमाला अजितदादांनी म्हणायला पाहिजे होतं ना, तू तुझ्या मतदारसंघात लक्ष दे, सामान्य जनतेची समस्या जाणून घे.
पण हे सांगण्याची आवश्यकता नाही, स्वतःहून आपल्या मतदारसंघात जबाबदारी नाही का?
अहो पण ऐका ना,
आजही अजित पवार, एक एक मिनिट, मी कोल्हे साहेबांचा विरोधक नाही, परंतु आजही अजित पवार आपल्या मतदारसंघामध्ये थांबतात, दिवसभर लोकांचे प्रश्न सोडवतात. कोल्हे साहेबांची सुद्धा ही जबाबदारी होती का नाही?
अहो ते पाच वर्ष काम करतात राजे दादा.
अहो होती ना, आम्ही आणि अजितदादांचीच बाईट आहे. अहो ते काय म्हणले माहिती का सभेत, ते म्हणले तुम्ही भाग्यवान आहे, तुम्हाला असा खासदार भेटलाय.
साहेब सगळं खरं, पण घर उडते आकाशी, तिचं लक्ष पिल्लापाशी नको का?
काम नाही झालं काय बाकी करते?
मतदारसंघात काय चाललंय
अहो पहिले अडीच वर्ष कोरोनातच गेले साहेब.
अहो साहेब बोलतो ना,
कोरोना नंतर?
अहो मग त्यांनी काय, अहो ते ऐका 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 त्यांनी
अडीच वर्ष गेली, मग अडीच वर्ष कोरोना काय झोपले होते का? कुठं बेड बेड आथरून दिला लोकांना?
थांब, काय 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 काय
अडीच वर्ष आहे ना, कुठं यांनी हॉस्पिटल उभी केली, कुठं बेड उभे केले? अडीच वर्षात कोणाला एखादं रेमडेसिवीर इंजेक्शनाची उप हे केली, उपलब्धता केली आहे का यांच्याकडे काही?
काय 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 उत्तर?
वळसे पाटलांनी ना, वळसे पाटलांनी इथं अवसरीच्या अवसरीच्या कॉलेजवरती बेड कमी पडले तर तिथं उपलब्ध करून दिली, हॉस्पिटलला उपलब्ध करून दिली.
अहो
तेव्हा साहेब काय होते? साहेब होते ना उपस्थित?
नाही, कोरोनाच्या काळामध्ये खासदार अमोल कोल्हे सुद्धा कोल्हेंनी सुद्धा जनतेला मदत केलेली आहे. ठीक आहे, थोडीफार कमी जास्त झाली असेल.
नाही साहेब, आम्हाला तर काही दिसलीच नाही.
अहो वाणी साहेब, आता मला त्या गोळीचं काय त्या औषधाचं नाव नाही माहिती, पण त्यांनी त्याची किंमत करायला याच्यात आवाज उठवलाय.
औषधांच्या गोळ्यांची किंमत
हा, हे खरं आहे का खोटे?
आवाज काय उठून
खरंय खरंय.
आणि मग तुम्ही म्हणता काम नाही केलं कोरोनाच्या काळात, ही कोणती बोलायची पद्धत आहे यांची?
पण एक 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 सांगा, सगळ्यांचा कल असा आहे की विद्यमान खासदार मतदारसंघात फारसे फिरले नाहीत, जनतेचे प्रश्न सोडवले पाहिजेत, मतदारसंघात फिरले पाहिजे.
हा अहो ठीक आहे ना, नाही फिरले, अहो नाही फिरले आम्ही मान्य करतो ना, पण ज्या टायमाला पहिले अडीच वर्ष कोरोनाच्या काळात त्या टायमाला तो कोणाला फिरायची मुभाच नव्हती, पूर्ण लॉकडाऊनच होतं. त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या पद्धतीने विधानसभेत प्रश्न मांडले त्या आपल्या याच्यात गाडा गाडाबंदी विषयी त्यांनी विषय मांडला, कांद्याविषयी, दुधाच्या विषयी. हा आउटपुट म्हणजे अहो सत्ता मोदीची आहे.
सर्व आउटपुट काय? आउटपुट
अहो विरोध जर नाही केला तर तसं तुमचं हवा का एक
अहो साहेब तुम्हाला मी सांगतो,
त्यांना बोलू दे, त्यांना बोलू दे,
हिटलरशाही होणार आहे, ध्यानात घ्या.
नाही नाही हे चुकीचं आहे.
विरोध जर नसेल ना तर हिटलरशाही होणार आहे, ध्यानात घ्या.
हिटलरशाही, हिटलरशाही कसली हिटलरशाही? आज तुम्ही सांगा, मोदी साहेब आल्यापासून मला सांगा तुम्ही आजपर्यंत कुठं बॉम्ब पडला का हो?
मोदी म्हणाल तेच पूर्व दिशा होईल, नाही ती तुमचं काय.
इथून मागे काँग्रेसचं काय साठ वर्ष दिली, त्यांच्याकडे इकडे बॉम्ब पडला, तिकडे लोक बॉम्ब पडला.
त्यांना त्यांची मतं मांडू द्या ना.
ऐका ना, मोदी पंतप्रधान व्हायच्या टायमाला डिझेल काय भाव होतं साहेब?
अहो अहो डिझेल साहेब माझ्याकडे माझ्या दहा दहा वर्षात माझ्याकडे सायकल होती, दहा वर्षात माझ्याकडे सायकल होती, पण दहा वर्षानंतर माझ्याकडे दोन गाड्या झाल्या, मला पेट्रोल लागलंच ना.
त्रेसष्ट रुपये. ऐका, आता कच्च्या तेलाचे भाव त्याच्यापेक्षा कमी आहेत. ऐका, तुम्ही कष्ट केले, तुम्ही कष्ट केले, तुम्हाला त्याचे फळ मिळाले.
अहो कष्टाचा काय विषय साहेब,
मोदींनी तुमच्या घरात आणून नाही दिलं हे सांगूच नका तुम्ही.
अहो पण ते दिलं ना, ते दिलं ना साहेब.
त्या टायमाला साहेब त्रेसष्ट रुपये डिझेल होतं, आज डिझेल काय आहे? त्र्याण्णव रुपये.
अहो दहा वर्षापूर्वी गाड्या झाल्या होत्या दहा,
म्हणजे आता जर आता जर
जीएसटी किती
आता झाल्या
राहुल गांधी राहुल गांधी राहुल गांधी जर पंतप्रधान असते
वाढवलाय जीएसटी. तुम्ही तुम्ही ना आता हॉटेलात काय हॉटेलात जरी आले नाही तर प्रत्येक गोष्टीवर जीएसटी आहे साहेब. हा न्याय न्यायचा
अहो साहेब
साहेब, जर
कुठं?
वाढली हो.
जीएसटी नियमबाह्य आहे तर आपल्या कोल्हे साहेबांनी त्याच्यावर आवाज उठून कोर्टामध्ये दाद मागायला पाहिजे.
अहो पण काय होतं साहेब, ऐका ऐका ऐका, खासदारकीचं काम नाही, विषय नाही तो, त्यांच्या पद्धतीने विषय मांडतात.
अहो त्यांचं काम नाही, त्यांचं खासदारकीचं काम नाहीये. त्यांनी आपली मालिका करायची, त्यांनी बाकी नाही काय करायचं, त्यांनी शेतकऱ्याचं काही बघायचं नाही. आम्ही पाहिले, आम्ही स्वतः मी स्वतः गेलेलो त्यांच्या ऑफिसला, हा सुद्धा होता, हा बोलतो ना, हा होतो.
होतो ना.
आम्ही काम मागायला गेलो, काम मागायला गेलो.
बरं थांबा एक मिनिट, आता आपण मुद्द्यावर थांबा. अहो थांबा ना, अहो थांबा.
ऐका साहेब,
आता मला एक सांगा, आपण कोल्हे साहेबांचा मी पण फॅन आहे, तुम्ही पण आहे, हे सगळे काही विरोधक नाही, थोडेफार टीका टिप्पणी होते,
हा अहो चालतच या.
अहो हा माझा भाऊ आहे,
परंतु ज्यावेळेस तुम्ही गावचा निधी आणायला त्यांच्या ऑफिसमध्ये गेलते, यांचं म्हणणं असं आहे की खासदार असं म्हणाले की माझ्या पी एला काय तुम्ही एकटेच नाही, असे अनेक लोकांचे फोन येतात, माझा पी ए सगळ्यांचा फोन घेऊ शकत नाही.
ते अहो तेवढे नाही बोलले, ते म्हणले मला काहीतरी वर्षाला पाच कोटी रुपये निधी येतो आणि शिरूर मतदारसंघात काहीतरी पंधराशे ग्रामपंचायती, हिशोब केला तर तेहतीस हजार रुपयाच वाटायला येते.
ते वाचता नाही आलं नाही. मग हे
त्यांचं म्हणणं मान्य, त्यांचं म्हणणं मान्य,
आता हे सुद्धा बोलून दाखवायचंय का? अहो पण मोदीच त्यांना निधी देत नाही तर ते तर काय करील?
अहो मान्य ना, पण पण प्रश्न थांबा थांबा,
हा अहो
ओ साहेब एक मिनिट, एक मिनिट,
अहो थांबा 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 थांबा,
मोदी जर निधी देत नाही तर तो तर काय करील,
साहेब मला एक मिनिट बोलायचं.
प्रश्न प्रश्न
हा म्हणतो
तो काय करील मला सांगा
मुद्दे मुद्दे
मोदी देत नाही.
ना
एक मिनिट, मला एक म्हणायचं, मोदी देत नाही. ज्या त्यावेळेस जुन्नर तालुक्यामध्ये शरद दादा मनसेचे उमेदवार होते, अहो कामं किती झाली त्यावेळेस ते विरोधात होते ना. काम आणण्याची ताकद पाहिजे. जरी मी विरोधात उपसरपंच जरी असलो तरी मी साहेबांकडे गेलं पाहिजे, मला काम द्या.
साहेब.
निधी मिळवण्याची कला पाहिजे, तेवढी तयारी लागते.
खासदारांकडे गेलं मला काम कला पाहिजे. कायची कला आहे?
मला सांगा, आमदारकीचा खासदारकीचा लय मोठा फरक आहे.
पाच कोटी निधी यांना, याला पाच कोटी, एक कोटी ऐंशी लाख रुपये नाही निधी वाढला, बाकीचा निधी मागे गेला.
सहा तालुके आणि एक तालुका.
यांचं काय उत्तर आहे?
अहो सहा तालुक्याने एक तालुका फरक आहे ना आमदारकीचा आणि खासदारकीचा.
नाही नाही प्रश्न आपण ऐका ऐका,
त्यांनी अहो त्यांनी बायपासची कामं केली, सगळी कामं केली, तुम्ही म्हणता कामं नाही केली, कामं नाही केली.
साहेब मी स्वतः गेलो प्रस्ताव घेऊन, मी सांगतो तुम्हाला, हा एवढा बोलतो ना, मी स्वतः प्रस्ताव घेऊन गेलो तीन महिन्यापूर्वी, तीन महिन्यापूर्वी मी गेलो, मी
दादांनी केले मंजूर.
हा रिंग रोड, थांबा थांबा,
मी गेलो असताना एक मिनिट एक मिनिट एक
स- त्यांनी काम केले असा विषय नाहीये, त्यांनी पण अठराशे हजार.
काय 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 माझी सगळ्यांना विनंती आहे, आपण एक विषय पहिला क्लिअर करू. जाधववाडीला निधी मिळाला नाही त्याची कारणं ठीक आहे, वेगवेगळे असतील, निधी वाटून झाला असेल. माझ्या पीएला एकाचाच फोन घ्यायचा नाही, अनेकांचे फोन घ्यायचे असतात, तो बिझी असतो किंवा अशा पद्धतीनं बोलणं हे योग्य आहे का?
नाही, ठीक ठीक आहे ना, चुकलं असेल त्यांचं पीएच.
अहो चुकलं माहिती कसं चुकलं?
हा चुकलं असेल ना.
पीएम आहे कोण आहे? अहो पन्नास वेळा मी स्वतः फॉलोअप ठेवलेला आहे, पन्नास वेळा. आम्हाला एक काम द्या साहेब, तुमच्याकडे काय पाच वर्ष काही काम मागितलं नाही, माझ्याकडे त्याचे पुरावा सहित आहे ग्रामपंचायतमध्ये.
प्रस्ताव आणा दाखवायला.
त्यांनी काम मला एवढी म्हणजे उलट सुलट उत्तरं दिली की त्यांनी मी आज फोन उचलला नाही किंवा बुवा आम्हाला एवढंच आहे का काम, मग आम्हाला दोन हजार फोन आहेत, हे काय उत्तर आहे का हो?
दोन हजार फोन आहेत.
असं कोण म्हणलं?
खासदार साहेब, मी स्वतः समोर होतो, मी मी हे चेअरमन साहेब होते, हा सुद्धा होता, हा तर आतमध्ये झाला नाही, मला मला यायचंच नाही आतमध्ये.
स्वतः का आतमध्ये का नाही गेले?
अहो नाही साहेब, त्या गर्दी होती त्याच्यामुळे मी त्यांना म्हणलं तुम्ही या भेटून, मी बाहेर बसतो खुर्चीवर.
आणि साहेब आम्ही भाऊ भाऊ आहे, भाऊ भाऊ आहे आम्ही.
त्याच्यात काय
भांडणं करू नका.
नाही नाही भांडण नाही, भांडण नाही.
भांडणं नाही, वैचारिक मतभेद आहे,
बरं, तर मला एक सांगा
आम्ही गावासाठी मागतोय, आम्ही काम आहे ना गावासाठी, वैयक्तिक नाही मागत, आम्ही गावासाठी काम मागतोय.
वैचारिक मतभेद आहे. मी आम्ही फक्त शरद शरदचंद्र पवार साहेबांसाठीच आम्ही अं, हे करतोय.
साहेब, पवार साहेब पायाला भिंगरी बांधल्यागत आजही वयाच्या त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी वय संपूर्ण महाराष्ट्रात फिरतायत.
वयाचे त्र्याऐंशी इंटतात आणि त्यांना इंटता येत नाही का?
आपले खासदार साहेबांनी फिरायला नको होतं?
अहो फिरायला पाहिजे होतं, बरोबर आहे ना. त्यांची ते आबे अहो मालिका होती, असं कसं काय मालिका?
त्यांना टाइम ना, त्यांना मालिका होती.
ज्याला त्याला धंदा आहे, तुम्ही नाही पाणी भरायला
अहो ज्या
धंदा नाही, धंदा नाही, हा धंदा धंदा असला ना त्यांनी पद घ्यायचं नाही, धंदा पद घ्यायचं नाही, लोकांची सेवा करायची.
क- चुकीचं बोलतोय हा.
मी उपसरपंच, मला
तुम्ही सरपंच आहे सभापती
तुम्ही तरी खासदार
ओ ओ साहेब
नाही,
आहे, दोन शब्द
एक मिनिट समजा
तुम्ही
आहेत मग त्यांनी काय
यांचं काय काम असलं हा ओ साहेब
सरपंच आहे, समजा पाणी भरायला गेले, मग आम्ही तुम्हाला फोन केला, आलो बुवा आम्ही दोन मिनिटात आलो, असं काय आहे का नाही काही? नाही का?
नाही, हे बघा मला फोन आला काही कामाला, मी आता पॅन्ट वर करून आलो इथून, आता मला म्हणले एका बा इथे जरा थोडे झाले या लगेच आलो लगेच.
कसं आमदार खासदार आणि सारखं तुमच्या घरी येऊन बसायचे. मग कालच्या धरून तुम्ही फोन एका बाईचा फोन येतो, तुम्ही फोन बंद करून ठेवला का?
मग
बरं बंद करून ठेवला?
नाही नाही ते ते माझा मोबाईल स्विच ऑफ होता, माझं बॅटरी लो होती त्याच्यामुळे मोबाईल स्विच ऑफ होता.
ते काय ते वेगळं होतं का? ते वेगळं होतं का?
असं काही नाही साहेब.
नाही नाही, तुम्ही फोन बंद का ठेवला?
नाही नाही, पण हो ऐका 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 ऐका, एक एक नक्की आहे की लोकप्रतिनिधींनी एक वेळापत्रक ठेवायला पाहिजे.
एक वाजेपासून फोन का बंद ठेवला? ठेवायला पाहिजे आहे ना, ठेवलं पाहिजे, पण त्याला पण मर्यादा आहे ना थोडीफार काहीतरी. काय सगळ्यांनी
शिवाजी आढळराव
साहेब मला यांना
दोन मिनिटं मला एक दोन मिनिटं बोलू द्या. लोकप्रतिनिधींना काम आहे. शिवाजीराव दादा आढळराव पाटील मोठे उद्योजक आहेत, त्यांच्या एवढा कोल्हे साहेबांना व्याप नाही, त्यांच्या प्रदेशात कंपन्या आहेत, पण रविवारचा जनता दरबार त्यांचा कधीही चुकलेला नाही, कधीच चुकलेला नाही.
अहो यांचा कुठं दरबार नाही
ह्यांचा कुठं जनता दरबार आहे दाखवा, यांचा जनता दरबार कुठं भरला, यांनी जनतेच्या समस्या कुठं सोडवल्या हे आम्हाला कळू द्या. तुम्ही शंभर टक्के त्यांच्यासाठी मत मागा, पण
हो साहेब,
मी सांगतो
त्यांच्यासाठी मतदान
मी काय
मी
एक एक
का मागायचं?
म्हणतोय,
सांगतो ऐका.
मिनिट, हा.
आता आता मला मला काय म्हणायचे, पंधरा वर्षे खासदार होते हे, आता पहिली टर्म आहे यांची पाच वर्षाची, भरवतील नाही इथून पुढे जनता दरबार? तुम्ही म्हणशाल त्या पद्धतीने भरवतील.
पहिले तर कुठं भरली का
हा? पहिले पंच प- पहिल्या पंचवार्षिकला शिवाजीदादांनी तरी कुठं बा- जनता दरबार भरावला? कुठं भरावला?
हे पहा, एक मिनिट एक मिनिट बाबा. पूर्वीच्या काळी पूर्वीच्या काळी पूर्वी पूर्वीच्या काळी खापराची पाटी असायची. मुलाला अभ्यास करायला वेळ लागायचा, तो लवकर एक्सपर्ट होत नव्हता. आता तंत्रज्ञान खूप पुढे आलंय, आपल्यापेक्षा आपली मुलं पुढे आहेत. विद्यमान खासदार क्वालिफाईड आहे, वक्तृत्व चांगलं आहे, हिंदी मराठी भाषेवर प्रभुत्व आहे. तुम्ही असं म्हणताय की पाच वर्षांनंतर नंतर ते दरबार भरवतील. वास्तविक त्यांनी स्वतःहून काही बदल करायला हवे होतेच. काही अंशी लोकांची त्यांच्यावर नाराजी आहे, त्यांचे पी ए व्यवस्थित बोलत नाही, ही फॅक्ट आहे.
काही अंशी नाही साहेब, भरपूर आहेत.
खासदार साहेबांनी याच्यात बदल करायला पाहिजे.
नाही नाही करतील बदल, तो काही विषय नाहीये का नाही.
बदल त्यांनी केले.
दादांनी सुद्धा आहे ना, शिवाजी दादा आढळरावांनी सुद्धा आहे ना, दहा वर्षे त्यांचा दरबार नाही भरवला, आता पाच वर्ष दरबार भरवतात.
हो,
हा, पडल्याच्या नंतर
हा, आणि
बरावला साहेब, आमच्याकडे कामं दिली आहेत, आमच्या वाडीत त्यांनी कामं. आता सुद्धा साहेब, आता मी तुम्हाला साहेब सांगतो, ऐका ऐका, एक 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 मिनिट एक मिनिट, मला तुम्हाला सांगायचं साहेब, ज्या वेळेस कोरोनाच्या काळामध्ये माझे वडील आजारी पडले ना, हो साहेब,
एकदाच लांडवाडीत गेला तुला पत्र भेटलं. हॅलो विलास, मला एकदा सांग, तू एकदाच लांडवाडीत गेला, तू शंभर टक्के शिवाजीरावच्या विरोधातला माणूस, पण गेल्या गेल्या तू सेवा केली, तुला तुला विचारपूस करून काम झालं का नाही?
काम झालं का नाही?
साहेब तुम्हाला एक सांगतो, आमच्या इथं कारखानदारीमध्ये आजही आमच्या इथं तीन ते चार कुटुंब आहे ना, नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्यामुळे पोट, त्यांचं पोट पाणी रोजीरोटी चालू आहे.
काम झालं का नाही सांग.
सांगावं यांनी, कोल्हे साहेबांमुळे किती आज जाधववाडीतली एक एक पोरगा कुठं पाच वर्षात कामाला लावला का?
आता माझा तुम्हाला एक प्रश्न, या तालुक्यामध्ये दिलीप वळसे पाटलांच्या विकासासाठी किती योगदान?
शंभर टक्के.
आता देवदत्त निकम आणि वळसे पाटील चोवीसला विधानसभेला सामना झाला तर कोण आमदार व्हायला पाहिजे?
त्यांनी पक्ष बदलाय नव्हता पाहिजे, वळसे पाटलांनी पक्ष बदलाय नव्हता पाहिजे.
त्या टायमाला आम्ही पाहू ना. आता आता पवार साहेबा पाठीमागे आम्ही ठामपणे, त्या टायमाला आम्ही ठरवू निकम साहेब का दिलीप पाटील.
त्यांनी पक्ष बदलला.
वळसे पाटलांच्या कामावर समाधानी आणि मग त्यावेळेस ठरू.
आहे ना शंभर टक्के ज्यांनी काम केलं ते. आता आम्ही शरद पवाराच्या साहेबांच्या पाठीमागे.
आम्ही आम्ही विकासाच्या याच्यावरती मागे जाणार. आम्हाला गावचा वैयक्तिक नको आमचा कोणाचा विकास, पण गावचा विकास आम्हाला पाहिजे,
आणि शरद पवार ऐका ऐका
गावचा तालुक्याचा जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे.
बाकी काहीच नाही साहेब. आता आताही सुद्धा आहे ना, आम्ही साहेबांच्या पी एला जर फोन केला ना, रामदास वळशांना, आमच्याकडे आजही दोन कामं मंजूर करून ठेवली त्यांनी, एक सुंदरमातली डीपी आणि एक स्ट्रीट लाईट. आजही त्यांच्याकडे गेलं का लगेच काम मंजूर होतं किंवा ते सांगतात आज ना उद्या होईल. आहे ना, आम्हाला जाण्याचं कुठंतरी आहे. यांच्याकडे काय, यांच्याकडे कोणीच नाही जाण्याचं.
ऐका ना साहेब, आम्ही काय आहे पाठीमाग, तर हा महाराष्ट्र, महाराष्ट्रासाठी शरद पवारनी काहीतरी केलंच असेल ना, त्याच्यासाठी आमचा जीव तुटतोय, बाकी काही नाही विषय.
ते डोके साहेब आहेत ना, अहो
आता जे मतदान
हा आ?
चार वेळेस मुख्यमंत्री होते, तेव्हा का नाही का नाही त्यांनी प्रश्न सोडवले?
अरे हे एवढे धरण एवढे हे झाले, तुम्ही आज वडीचा खाली
आता जे आता जे अमोल अमोल कोल्हे साहेबांना जे आता जे मतदान होणार हे फक्त शरद पवार साहेबांचे निष्ठावंत आणि उद्धव ठाकरे साहेबांचे जे सेनेचे निष्ठावंत यांचंच मतदान होणार आहे.
निष्ठावंत बिष्ठावंत काय निष्ठावंत कोण नाही साहेब, मी तुम्हाला मगाशी सांगितलं. आज परिस्थिती कशी आहे, ते तिकडे आहेत म्हणून आम्ही इकडे आहे. निष्ठावंत काही नाही राहिले. आज वळसे पाटील साहेब जर कदाचित अजित पवारांसोबत असते तर तालुक्यातले जे विरोधक आहेत ते आज म्हणजे वळसे पाटील जर शरद पवारांसोबत जर असते तर त्यांचे विरोधक जे आहेत आज ते अजित पवारांसोबत असते.
आणि ऐका ना, ते त्यांच्या बरोबर असे आज ऐका ना ऐका ना, आढळराव
यांची निष्ठा वगैरे काही नाही.
निष्ठा आहेच ना, निष्ठा महत्वाची आहे.
घड्याळात आलेच नसते. आढळराव घड्याळात आले असते का?
निष्ठा महत्वाची आहे, निष्ठा महत्वाची आहे.
राष्ट्रवादीत आले असते का? दिलीप पाटील आणि अजित दादा जर शरद पवाराबरोबर जर असते तर आज शिवाजी दादा राष्ट्रवादीत आले असते का घड्याळ चिन्हावर लढायला?
अजित दादा वळसे पाटील म्हणून
त्यांनी त्यांचा शिवसेनेचा उमेदवार उभाच केला असता ना यांच्या विरोधात राष्ट्रवादीच्या.
अहो साहेब, काय होतं माहिती का, आता आसपासच्या जुन्नरचे आमदार बघा, हो साहेब, यांना विकासाचा मुद्दा काय पडला नाही, यांना निष्ठा पडली, यांना विकास नाही पडला, यांना विकास नाही पडला गावचा, यांना निष्ठा पडली.
मग निष्ठावंताची तुम्ही कायला चर्चा करता साहेब? हे कशाला चर्चा करतात निष्ठावंताची? तुम्हाला पद पाहिजे म्हणून यायचंय ना, असं कसं म्हणता येईल?
पण गावचा विकास, गाव पाच वर्ष दहा वर्ष मागे गेलं तरी चालतं
निष्ठा तुम्ही कशाला हे कशाला निष्ठेची गप्पा मारतात? हे काय निष्ठेची गप्पा मारतात? हा, मग तुम्ही निष्ठावंत तर अपेक्षा लढायचं, घ्यायचे तिकीट एकनाथ
हा, निष्ठा महत्वाची आहे. हा
काय ग्रामपंचायतची निवडणूक आहे का, जिल्हा परिषदेची निवडणूक आहे का अपक्ष लढायला?
शिंदेकडून. अरे मग तुमच्या दादाने एवढं काम लढायचं होतं ना.
हे बघा, महायुती तीन पक्षांचा जे महायुती जे आहे त्या महायुतीचं तिकीट अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मिळालं. पर्यायाने त्यांना तिथं
मला
हे यांना पण माहिती.
जाऊन उमेदवारी, त्यामुळे त्यांना तिथं लढावं लागलं.
हा मला पण
निष्ठा वगैरे काही नाही. निष्ठा वरच्या लेवलला सगळ्यांनी निष्ठा कधीच सोडलेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेने निष्ठा धरण्याचं काही कारण नाही. इथं माणूस कोण आहे ते महत्वाचं आहे. तुमच्या आडी अडचणीला विकासाला कोण उभा राहणार आहे ते महत्वाचं आहे. तुम्ही त्यांना मतदान का करायचं हा पहिला प्रश्न विचारा. त्यांना मतदान करण्याचं कारण काय बाबा, कशासाठी
आम्ही सांगितलं ना
तर तुम्ही तरी ना,
मतदान करायचं?
शरदचंद्रजी पवार साहेबांमुळे करायचं.
निष्ठेने पोट भरणार आहे का तुमचं? निष्ठेने तुमच्या गावचा विकास होणार आहे का? निष्ठेने जर गावचा विकास होणार असेल तर निष्ठा पकडा. पण जर चांगल्या माणसाच्या पाठीमागे जाऊन निधी आणण्याची ताकद ज्या माणसात आहे त्या माणसाच्या मागे जर जाऊन उभं राहिलं तर तुमच्या गावचा विकास होईल.
आणि आणू ना वाणी साहेब, आम्ही मी आणू ना
गावचा हे बघा
एक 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 मिनिट एक मिनिट.
अमोल साहेब कोल्हे, अमोल अमोल कोल्हे साहेब जर परत खासदार झाले ना, आम्ही दोन तीन काम स्वतः मी आम्ही जाऊ, आम्ही जाऊ परत एकदा
तुम्ही आता काम आणा, मंजुरीचं पत्र आणा, आणा
आणू ना, मंत्रीच्या पत्र आणू,
आणू ना.
तुमच्या तुम्ही काय झोपले होते का?
अरे आणू, असं नाही तुम्ही बोलताय म्हणे, आम्ही पण आणू.
पाणी सगळं सगळं आणू.
हा, पहिले अडीच वर्ष कोरोनातच गेलेले.
घराची कळा अंगान सांगत, पाच वर्ष यांना काहीच जमलं नाही, आता पुढच्या बाजूला काय करणार साहेब, काय सांगणार सांगा तुम्ही.
काय करणार आहे म्हणजे?
एकदा लोकप्रतिनिधीला संधी दिली पाहिजे. मागच्या वेळी लोकांनी शंभर टक्के दादांनी कामं केली नसतील हे भावना म्हणजे मनात ठेवून कोल्हे साहेबांना संधी दिली.
साहेब कोणाला मतदान केलेलं आहे?
ह्या ह्या संधीचं कोल्हे साहेबांनी सोनं करायला पाहिजे होतं, पण साहेबांना सोनं करता आलं नाही. त्यांनी निष्ठेच्या गप्पा मारू नये. त्यांनी सुद्धा चार पक्ष बदललेत असं मी पण म्हणजे मला ऐकतोय आणि मी पण पाहतोय. म्हणजे
तुम्ही तुम्ही म्हणाले तुम्ही म्हणाले कोल्हे साहेबांना मागच्या वेळेला मतदान केलं, कोल्हेंना मतदान करून पश्चाताप होतोय का?
सांगायला लागली.
शंभर टक्के, शंभर टक्के ना, एक हजार एक टक्का पस्तावा झालेला आहे. खरं सांगतो साहेब, कारण का मी स्वतः त्यांच्याकडे गेलो त्यावेळेस काम मागायला ना, अक्षरशः एवढी उलट सुलट उत्तर आली का बास रे बास, पस्तावा झालाय.
अहो आता सरपंच होऊन मला तीन महिने झाले, त्यांनी लगेच कुठं कामा नाही गेले.
आणि जाधववाडीतले प्रस्ताव दिलाय आम्ही, आम्ही ग्रामपंचायत मध्ये प्रस्ताव दिलाय, प्रस्ताव मी स्वतः दिलाय.
काय
थांबा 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 हो, एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. तुम्ही यांच्यासोबत होते, प्रस्ताव घेऊन गेले होते, प्रस्ताव घेऊन गेले होते.
मी होतो ना, हा गेलो होतो.
प्रस्ताव घेऊन गेले होते, पण आतमध्ये गेला नाही म्हणला.
अहो पण अहो त्या टायमाच्या अहो वेळच थोडा राहिला होता, तिथून पुढे निधीच नसेल तर काय येतील ते तुम्हाला काम? निधीच जर शिल्लक नसेल तर काय करतील?
मागे गेला, त्यांना मतदारसंघातला निधी वापरता आला नाही, त्यांचा ऐंशी टक्के निधी मागे गेलाय.
बोला, खरं बोला. हे साहेब पाच लाख पाच कोटी निधी असतो, एक कोटी ऐंशी लाख रुपये निधी त्यांनी वाटला, बाकीचा निधी मागच गेला ना साहेब.
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, अजित पवार अजित पवार अजित पवार अजित पवार शरद पवार पुन्हा कधी एक होतील ते तुम्हाला काय विचारायला यायचे नाही. गावची यात्रा पुण्यात आहे, सगळ्यांनी गोळेमळेनी गावची यात्रा पार पाडा.
नाही, नाही, वाणी साहेब, त्या बाबतीत आमचं जाधववाडी गाव आहे ना, राजकारणापुरतं मर्यादित असतं. इतर म- मतदान झालं, राजकारण संपलं, आम्ही एकत्र असतो. त्या बाबतीत आम्ही सगळे सु- सुज्ञ लोक आहेत.
आता कोणाची हवा?
आता इथं शिवाजीराव दादा आढळराव पाटलांचीच हवा आणि खासदार सुद्धा शंभर टक्के दादाच होणार, ह्याच्यात अजिबात कोणाच्या मनात शंका नाही.
भाऊ, हवा कोणाची?
अमोल कोल्हे साहेबांची आणि शंभर टक्के निवडून येणार.
कोल्हे साहेबांची शंभर टक्के, शंभर एकशे एक टक्का कोल्हे साहेब खासदार होणार, एकशे एक टक्का
ही काळ्या दगडावरची सफेद रेष यांनी मारून घ्यायची. आता काळा दगड आणायचा आणि त्याच्यावर सफेद रेष मारायची,
साहेब मी यांना आता
खासदार होणार.
शंभर टक्के खासदार होणार.
सांगतो, यांना आता या दोघांना सांगतो मी,
अमोल कोल्हे.
त्यांचं म्हणणं असं आहे की या गावचं सर्वाधिक मतदान, ऐक, अहो एक मिनिट मला बोलू द्या ना.
कोण म्हणतो
यांनी असा दावा केलाय का या गावचं सर्वाधिक मतदान हे आढळरावांनाच होणार.
कोण म्हणतो हे म्हणतात.
याला साक्षी
हो,
आम्ही आहे ना कार्यकर्ते, आम्ही आहे ना पळायला.
लागते. मी मागच्या वेळेस मतदान केलं होतं, मी मागच्या वेळेस मतदान केलं होतं ना, आता का नाही करणार?
तुमचं काय म्हणणं, तुमचा दावा काय?
आमच्याकडे दावा काय म्हणजे यांच्याकडे पद आलं मग यांनी दावा करायचा का?
अहो तुमचा दावा काय आहे?
असं नाही ना, दावा नाही. आम्ही शरद पवार, शरदचंद्रजी पवार साहेबांचं नाव घेऊन मतदारापर्यंत जाणार आहे आणि
आजही दिलीपराव वळसे पाटील सांगतील
नाही मत ऐका ऐका ऐका
आम्ही पण जाऊ
ना, त्यांनी लोक
ऐका
स्मशान करायला
करतात तालुक्यामध्ये.
अच्छा,
आणि तुतारी वाजल्याशिवाय राहणार.
आम्ही. हा, आणि तुतारीच वाजणार.
साहेब कधीच नाही तुतारी वाजणार, यांची तुतारी वाजूच शकत नाही.
हा, द्या ना तो. चढण.
यांनी ना यांनी असं-
यांना तुतारी तुतारी वाजून वाजून यांचे गाल फुगणार, पण तुतारी वाजणार नाही. यावेळी इथं घड्याळाचेच काटे चालणार आणि शंभर टक्के शिवाजीराव दादा आढळराव पाटील विजय होणार.
चेंज झालेले, चारशे वीस झालाय. पहिले दहा वाजून दहा मिनिटं होते, आता चार वाजून वीस मिनिटं झाले. याच्यात समजून जायचं, हे चारशे वीस झालेले आहेत. घड्याळ काय निवडून येऊ शकत.
आपण पाहतोय आपण पाहतोय मतदारांना आपापली मतं मांडत असताना आपापला नेता कशा पद्धतीने उजवा आहे हे सांगण्याचा प्रयत्न करत असतात. शेवटी निवडून कोण येणार, मतदारांचं अगोदर मत ठरलेलं असतं. मतदारांना आपली विनंती आहे, कोणाच्याही भूलथापांना, कोणाच्याही आमिषाला बळी पडू नका. तुम्हाला जो उमेदवार योग्य वाटतोय त्याच उमेदवाराला निवडून द्या. शेवटी पाच वर्ष तुमचे प्रश्न सुटले पाहिजे, आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे. जो माणूस आपल्या भागाचा विकास करील अशी तुम्हाला खात्री आहे, जो माणूस तुमच्या सुखदुःखामध्ये सहभागी होईल अशी तुम्हाला खात्री आहे, अशाच माणसाच्या सोबत उभे राहा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Jadhavwadi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.